नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज रोजी सोयाबीन ही गुडघ्याच्या वरती म्हणजे मांडीपर्यंत सोयाबीन झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला फवारणी करायची आहे तर या सोयाबीनमध्ये हा शूज वापरून फवारणी करणं शक्य होत नाही, कारण आपले पाय इथपर्यंत झाकले जातात, बाकी भाग हा मोकळा असतो. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला या सोयाबीनमध्ये फवारणी करायची आहे तर मग तुम्ही काय करणार? कारण फवारणी केली नाही तर पीक हातून जातंय आणि अशा दाट सोयाबीनमध्ये जर फवारणी करतो म्हणलं तर मजूर मिळत नाही आणि आता फवारणीसाठी मजूर मिळणं मुश्किल झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये जो मालक आहे शेतीचा त्यालाच हे सगळं कामं करावं लागते आणि जर तुम्हाला या सोयाबीनमध्ये फवारणी करायची म्हणलं तर भीती भरपूर आहे, कारण सोयाबीन दाट आहे आणि जमिनीवरचं कुठलाही प्राणी हा आपल्याला दिसत नाही. आता एवढ्यात हल्ली घडलेली घटना आहे पुलगावला, त्या शेतकऱ्यांनी तिथं सोयाबीन फवारणी करणं सध्याच्या ह्याच्यात थांबवल्यासारखी आहे किंवा मग अशा सोयाबीनमध्ये बैलबंडी मधात घुसवून फवारणी करताय. अशा परिस्थितीत जर तुम्हाला फवारणी करायची आहे आणि तुमच्या मनातली जर भीती इथं नाहीशी करायची आहे तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करता येईल, तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, मी तुम्हाला याचा पर्याय देतो आणि काय आहे ते सुद्धा देतोय. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे लाँग गन बुट हा मित्रांनो हा लाँग गन बुट या सोयाबीनमध्ये फवारणीसाठी तुमच्या जबरदस्त कामात येणार आहे आणि याने फवारणी सुद्धा करता येईल. बघा हा गन बुट किती लांब आहे, या गनबूटचे वैशिष्ट्य काय ते सुद्धा जाणून घेऊया. बघा हे गन बुट या पद्धतीने तुम्हाला लावता येते. मांडीपर्यंत हा गन बुट आहे, मांडीपर्यंत हा तुम्ही बघू शकता आणि फोल्ड सुद्धा होतोय, फोल्ड होतोय, एकदम मऊ आहे, वापरायसाठी एकदम सॉफ्ट आहे. याचा तुमच्या पायाला कुठेही त्रास होत नाही, कारण हा व्हर्जिन मटेरियल पासून बनवलेला असल्यामुळे याची क्वालिटी सुद्धा जबरदस्त आहे. मित्रांनो, जे पॉलिमर कपडा वापरतोय ना त्याच्यापेक्षाही बेस्ट कपडा दिलेला आहे आणि हा एकजीव आहे, खालीपर्यंत गनबूट आहे आणि वरती एक रेनकोटपेक्षाही भारी कपडा वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्ही त्याला लावू शकता. सोयाबीनमध्ये फवारणी करत असताना जमिनीवर काही दिसत नाही. याला कुठं लटकवायचं आहे, याला या पद्धतीने इथं लटकवता येते तुम्हाला, किंवा तुमचा करदोरा असेल तर त्याला सुद्धा लटकवता येते.
शिवाय तुम्ही जर या पद्धतीने जर तुमच्या कमरेला टावेल बांधलेला आहे तर या टावेलला सुद्धा तुम्हाला या पद्धतीनं लटकवता येतो. हा मांडीपर्यंत येतोय, थंडीमध्ये सुद्धा हा बूट कामात येतोय. हा टू व्हीलरवर लावून तुम्ही शेतात सुद्धा घेऊन येऊ जाऊ शकता. शेतातल्या सर्व कामासाठी, फवारणी करण्यासाठी, शेतात गव्हाला किंवा इतर कुठल्याही पिकाला पाणी देण्यासाठी, म्हणजे इथपर्यंत सुद्धा हा किचडमध्ये फसला तरी निघतो. धान उत्पादक शेतकऱ्यासाठी खूप आहे, कारण त्यांचा गुडघाभर गार्डन असते, किचड असते. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे पाय खराब होतात, चिखल्या होतात, परिणामी त्यांना त्रास सहन करावा लागतो. शिवाय आपण जे सोयाबीनमध्ये, कापसामध्ये ज्या फवारण्या करतो त्या फवारण्यामध्ये कोणतं केमिकल आपल्या शरीराला सुटेबल होऊ शकतं हे आपल्याला माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते सगळं केमिकल आपल्या झाडांव्यतिरिक्त आपल्या पायावर सुद्धा उडते. अशा परिस्थितीमध्ये तुमचे पायसुद्धा साबूत राहणार आहे, चिखल्या नाही, पायाला कुठल्याही प्रकारचे धोका नाही किंवा कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हा लाँग गन बुट वापरणं खूप सोयीस्कर जात आहे. ज्या शेतकऱ्यांना हा लाँग गन बुट पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. माझा मोबाईल नंबर 9765864277. हे शूज हिंगणघाटला मिळते. मी पूर्णपणे ॲडव्हर्टाईज देतोय, हा आपला ॲडव्हर्टाईज फंडा नाही, कारण मी सुद्धा शेतकरी आहे, मला सुद्धा या त्रासातून दूर व्हायचं आहे. मी मागील 5-6 वर्षापासून सोयाबीन आणि चणाच पीक करतोय, त्याच्यामुळे मला सोयाबीनमध्ये फवारा आणि चण्यामध्ये फवारा करण्यासाठी पाय फुटत होते मजुराचे. मी बोऱ्या बांधून देत होतो पायाला, याच्या अगोदर माझ्याकडे नव्हता तर, आणि त्याच्यावरून रेनकोटसुद्धा लावून देत होतो. हे पर्याय दिले, परंतु आता त्याच्यापेक्षा जबरदस्त पर्याय हा शूज असणार आहे. तुम्हाला कुठल्याही कामासाठी हा शूज वापरता येते. शिवाय तुम्ही जर गवंडी असेल, जे विटा म्हणजे विटाचे वगैरे काम करताय, मसाला वगैरे बनवता, त्याच्यासुद्धा पायाची सेफ्टी होणार आहे या शूजनं. म्हणजे मल्टीपर्पज यूजसाठी तुम्ही या शूजचा वापर करू शकता. हा एकजीव असल्यामुळे याच्यात पाणीसुद्धा घुसत नाही, म्हणजे मांडीच्या मांडीपर्यंत तुम्हाला कुठल्याही पिकामध्ये याला वापरता येते. तर मित्रांनो बघा, हा जबरदस्त मल्टीपर्पज यूजसाठी हा शूज आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी ऑर्डर करा. वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणघाट हे तहसील आहे आणि त्या ठिकाणी आपलं वास्तव्य आहे, त्या ठिकाणी हा शूज मिळेल. तुम्ही घेऊन जाऊ शकता इथं येऊन तुमच्या नंबरचे, किंवा आपण पोस्टाद्वारे शेतकऱ्यांच्या थेट घरीसुद्धा पाठवतो. याची जेवढे ज्या पद्धतीने तुम्ही मला पेमेंट करता त्याच पद्धतीनं 100% प्युरिटीनं आजपर्यंत आपण शेतकऱ्याला सर्व साहित्य पोहोचविले आहे. तर सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून आपल्याच बांधवाला किंवा आपल्या वडिलाला किंवा आपल्या भावाला शेतीत करणाऱ्या शेतीत कष्ट करणाऱ्या आपल्याला भावाला किंवा आपल्या वडिलाला मदत होईल. जे शेतकरी पुत्र बाहेर असतील आणि त्यांना वाटतंय की आपल्या वडिलांचे हाल होत आहे शेती करण्यामध्ये किंवा त्यांना त्रास होत आहे फवारणी वगैरे करण्यासाठी, त्यांनी आपल्या वडिलाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता, भावाला सुद्धा देऊ शकता. सो thank you, धन्यवाद.